माझा व्यवसाय माझा छंद आहे.
क्या बात है.
हा, आणि हॉबी हे म्हणजे मी नेहमी म्हणतो जसं की हॉबीचं प्रोफेशन झालं तर पंचायत येऊ शकेल, पण प्रोफेशन हॉबीसारखं करता आलं तर गंमत आहे.
हम्म.
प्रकल्प व्यवस्थापनामध्ये माझं काम आहे. आता तुम्ही म्हणालात ना ती लालसा राहिले की ज्या काय ॲस्पिरेशन्स असतात, तर प्रोजेक्ट आणि प्रकल्प याच्यामध्ये सुद्धा किती सुंदर शब्द आहे बघा, कल्प म्हणजे काहीतरी मनात आहे आणि त्याला मागे प्र लागलाय, म्हणजे प्र जिथे लागतो तिथे गती येते.
कल्प. गती.
प्रकल्प म्हणजे कल्पाला गती दिली की तो प्रकल्प किंवा प्रोजेक्ट म्हणजे फिजिक्सचे जे विद्यार्थी असतील त्यांना कळेल की it's a ट्रॅजेक्टाईल मोशन, कुठून तरी सुरू होतं आणि कुठेतरी जाऊन थांबतं. पण ती जी काही ट्रॅजेक्टाईल मोशन आहे ती अव्यवस्थित पण असू शकते किंवा व्यवस्थित पण असू शकते. त्याला व्यवस्थितपणा देण्याचं काम मी करतो.
बरं.
मला बऱ्याच गोष्टी येत नसल्यामुळे हे सोपं होतं. म्हणजे उदाहरण देतो, आता क्लायंट तुम्हाला क्लायंट सांगतो म्हणजे कळेल मी असं का म्हणतोय ते.
हम्म.
विस्तारा एअरलाईन हा एक क्लायंट आहे. मला एव्हिएशन मधलं काही कळतं का? काहीही कळत नाही. त्याच वेळेला लुपिन फार्मा किंवा सन फार्मा, फार्मास्युटिकल वाले त्यांच्याकडे मी जातो. तर त्याच वेळेला फार्मास्युटिकलसाठी लागणारी मशिनरी बनवणारे ग्लॅटवाले किंवा शिकागोमध्ये कॉग्नेटिव्ह आर्ट्स लर्निंग प्रॉडक्ट्स मधले आहेत. आता हे जे डोमेन जर का पाहिले तर डोमेन किती शिकणार? आणि मला एक कळत होतं की मला ह्या डोमेन मधलं काही कळत नाहीये, ट्रेनिंग म्हणजे टेक्निकल काही कळत नाहीये, पण मला प्रोजेक्ट दिसतो.
बरं.
हा, की ते तू सांगायला लागलास ना की ते असं दिसायला लागतं. काय ते हेरिडेटरी असेल, वडिलांच्या आमच्या व्हिज्युअलायझेशन तुफान होतं, मजा यायची त्यांच्यावर बसायला.
हम्म.
तर हे प्रोजेक्ट दिसण्याची जी कला आहे किंवा शास्त्र आहे ते मी लोकांकडे जाऊन सांगतो की बाबा घाई करू नका, ते जे काही मनात आलंय ना ते करायचंच आहे, पण विसार घाईनी केलं की कृष्णाने सांगितलंय तसं फरफटवणार कर्म तुम्हाला. म्हणजे रजसी प्रलयम गत्वा कर्मसंगीषु जायते आणि तमसी प्रलयम गत्वा मूढयोनिषु जायते. त्यामुळे जरा घाई न करता आणि समजावून घेऊन काम केलं तर सोपं जाईल, भांडण होणार नाही. मग मी नक्की करतो काय, तर ती क्युरिओसिटी जी आहे त्याला क्वांटिटेटिव्ह नंबरिंग द्यायचा प्रयत्न करतो. काय रे बाबा हा प्रोजेक्ट कधी होईल, याला दोन उत्तर असू शकतात, काही काळजी करू नका होईल, किंवा सात दिवसांनी होईल पण दोन दिवस डिले व्हायचे चान्सेस आहेत.
हम्म.
कुठलं उत्तर बरं वाटतं? दुसरं.
हम्म.
हे उत्तर काढायचा प्रयत्न करतो त्यांच्याकडनं.
बरं.
सोपं आहे, म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये कठीण काय हेच मला आजपर्यंत कळलेलं नाही. I am finding the difficulty in project management honestly. कठीण का होतं सांगतो की सोप्या गोष्टी न केल्यामुळे जे काय म्हणूया दैव उभं राहतं ते कठीण आहे, त्यामुळे आपण सोप्या करत नाही. तर मी या सोप्या गोष्टी त्यांना करायला सांगतो. पण प्रोजेक्ट मॅनेजमेंट हे करण्यासाठी त्या माणसाला भेटावं लागतं, त्या माणसातल्या असा अस्वस्थ आत्म्याला थांबवावं लागतं. जरा थांब तू, जरा आपण करूया हे सगळं, कागद पेन्सिल घे, पृथ्वी तत्वाचा हात घे आणि स्थिर हो बाबा, करू आपण ते सगळं. आणि हे हळूहळू हळूहळू लोकांना पटतं. आणि आता ती गवगवा पण झालाय, नाव पण झालंय, त्याला येत काही नाही, पण तो आला की आपल्याला बरंच काही मिळतंय.
<laughs> अशा पद्धतीने ते जातं. मिशन सांगतो मी काय घेतलं होतं ते, कारण हे माझा पक्का विश्वास आहे या गोष्टीवर की काय वाटेल ते कर, फक्त तू जे काही करतोयस ते का करतोयस याचं तुला चाळीस सेकंदात उत्तर देता आलं पाहिजे.
बरं.
ते जर का क्लिअर असेल तर I don't think you will end up selecting any wrong project. You might get delayed, पैसे जास्त वापरशील पण प्रोजेक्ट चुकणार नाही.
हम्म.
तर मी ज्यावेळेला दोन हजार एक साली हे ठरवलं त्यावेळेला मी आधी कॅल्क्युलेट करून घेतलं की बाबा मला उत्पन्न किती होत आहे, त्याच्यानंतर जे येईल ते बोनस.
हम्म.
मग दहाच दिवस मी काम करतो म्हणजे उत्पन्नासाठी, नाहीतर चोवीस तास चालूच असतं काही ना काहीतरी.
हम्म.
उरलेले वीस दिवस ते दहा दिवसांसाठी असतात.
अच्छा.
मिशन काय घेतलं होतं मी की माणसामधली क्युरियासिटी आहे तर ती मला जागृत करायची नाहीये, पण त्यांना जर का सिम्प्लिसिटी आणली तर विथ सिम्प्लिसिटी काय करायचं आहे की सॉर्टेड थॉट प्रोसेस. म्हणजे माझं मिशन असंच आहे की with simplicity generate the mindset of sorted thought process. इथे गोंधळ नको, कळलं नाही तरी चालेल पण गोंधळ नको, किंवा गोंधळ आहे हे जरी कळलं तरी गोंधळ सुटला, एवढंच.
बरं.
मग creating mindset of sorted thought process कसं होईल ते इंटरेस्ट मी निर्माण करेन, बट फ्रॉम इंट्रिन्सिक विलिंगनेस. म्हणजे हे गव्हर्नन्सने काही गोष्टी होत नाहीत, हे करायलाच पाहिजे, तुझ्यावर लक्ष आहे. लोक आपल्यापेक्षा खूप स्मार्ट असतात, they know how to get out of it. तर मग आतून जर का आलं की अंतर्प्रेरणेने जर का केलं तर इंट्रिन्सिक विलिंगनेस कशासाठी, टू लर्न. मग learn is equal to implementation, learning implementation is equal to fun. For what? Collaborative excellence. एकटा पुढे जाऊ नको, कारण तू पुढे जाण्याचे मृगजळ आहे, सगळ्यांना घेऊन पुढे जा.
बरं.
हे असं माझं मिशन आहे. त्यामुळे जे काही करतोय गेली पंचवीस वर्ष, आता पुढच्या वर्षी पंचवीस वर्ष सुरू होईल मला
बरं. हम्म.
ह्याच्याचसाठी. आणि ते सिम्प्लिसिटी, सॉर्टेड थॉट प्रोसेस हे दिलानी वाढतंय माझ्यात सुद्धा, इतरांमध्ये सुद्धा. असा उद्योग माझा चाललेला आहे. क्लायंटची लिस्ट ए टू झेड आहे, रेव्हेन्यूचं टार्गेट नाही, अल्फा टू झेल्टा असे ते आले पाहिजे, अशी गंमत चाललेली आहे.
हे ग्रेटच ग्रेट. म्हणजे मोटिवेशन किती सहजतेने देता येतं किंवा अंमलबजावणी करता येते. माणसातलं गुरुतत्व ओळखायचं, पृथ्वी तत्व ऍक्टिव्हेट करायचं आणि आकाश तत्वाला वेग द्यायचा. एवढं आमच्या ज्योतिषशास्त्रात सोपं.
आहा.